नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या या व्हिडिओचं शीर्षक बघून तुम्हालाही जरा हादरा बसला असेल, तुम्हालाच काय मलाही बसलाय आणि महाराष्ट्रालाही तो बसणार आहे. शीर्षकच असं आहे की एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा मुहूर्त हा ठरलेला आहे. मी असं का म्हणतोय किंवा हे म्हणण्यामागचं कारण काय आहे, तर आज मंत्रालयामध्ये जे काही घडलं आहे, जी घटना घडली आहे किंवा जी घडामोड घडलेली आहे, त्या सगळ्या घडामोडीकडे जर आपण बघितलं तर ती घडामोड ही साधी नाही आहे. ती आगामी काळात महायुतीमध्ये महाभूकंप होणार याची ती नांदी आहे. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे यांना पूर्णतः घेरण्याचा प्लॅन हा आता भाजपने आखलाय का? एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा हे भाजपने ठरवलंय का? किंवा एकनाथ शिंदे आता आपल्याला नकोत असं भाजपला वाटायला लागलंय का? अशी परिस्थिती ही आज मंत्रालयामध्ये घडलेली आहे. म्हणून मी म्हणतो ही घडामोड जी आहे किंवा ही घटना जी आहे ती साधी नाही आहे. काहीतरी घडतंय. म्हणजे आज शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे काही नेते मंत्री हे कॅमेराच्या समोर येऊन बोलतायत की हे पेल्यातलं वादळ आहे किंवा आमच्या मनात ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडलेल्या आहेत. पण एवढंच आहे का? तर हे एवढंच नाही आहे. काहीतरी घडणार आहे किंवा काहीतरी घडतंय. म्हणूनच मी हा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळंच काही अलबेल नाही ही जी चर्चा आत्तापर्यंत होत होती ती आता प्रत्यक्षात समोर आलेली आहे आणि त्यामुळे आता हे वादळ पेल्यातलं राहिलेलं नाही आहे, आता हे महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये महाभूकंप होण्याची दाट शक्यता आहे. बघूयात आपण. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, कालच एक व्हिडिओ मी केलेला होता, तो म्हणजे बिहारचा निकाल आणि महाराष्ट्रामध्ये हादरा. आता त्या व्हिडिओमध्ये मी तो हादरा महाविकास आघाडीला किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला किंवा काँग्रेसला तो कसा बसलेला आहे या बाबतीमध्ये जास्त मी त्याच्यामध्ये विवेचन केलं. एकनाथ शिंदेच्याही बाबतीमध्ये बोललो, पण कालपर्यंतची परिस्थिती ही पूर्णतः वेगळी होती आणि आजपासून अनेक गोष्टी बदलताना आपल्याला बघायला मिळणार आहे.
आता मी बिहारच्या निवडणुकांचा निकालाचा पुन्हा एकदा रेफरन्स इथं मुद्दामून घेतो की बिहारच्या निवडणुकीचा जो निकाल लागला ज्याच्यामध्ये एन डी ए सरकारला भरघोस मतं मिळालेली आहेत, न भूतो न भविष्यती मतं मिळालेली आहेत आणि त्यामुळे आता त्याचे परिणाम हे थेट महाराष्ट्राच्या राजकारणावर बघायला मिळणार यामध्ये कोणतीही शंका नाही. आत्तापर्यंत बिहारचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदेंची मर्जी ही सांभाळण्यामध्ये भाजप अजिबात कसूर करत नव्हतं, पण जसा हा निकाल लागलेला आहे आणि आता केंद्रामध्ये जी भाजपला कदाचित एकनाथ शिंदेंच्या खासदारांची गरज पडू शकली असती की ज्याची आता शक्यता उरलेली नाही, आता तो विषय संपलाय आणि म्हणूनच भाजपच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे आता नकोसे झालेत का किंवा एकनाथ शिंदे आता भाजपला नको आहेत का असं वाटायला नक्की जागा आहे. याचं दुसरं कारण, मध्यंतरीच्या काळामध्ये अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि तेव्हा अमित शहा असं म्हणालेले होते की या पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही असं यश मिळवा की आपल्याला पुन्हा कुठल्याही कुबड्यांची गरज राहणार नाही. मग आता कुबड्या कुठल्या? तर कुबड्या दोनच आहेत, एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत अजित पवार. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे भाजप सातत्याने, भाजप कशाला, भाजपचे जे सगळ्यात मोठे वरिष्ठ नेते आहेत अमित शहा, तेच एका भाषणामध्ये म्हणालेले होते की दोन हजार एकोणतीस ही आपल्याला स्वबळावर लढवायची आहे. म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या सगळ्या निवडणुका या स्वबळावर लढवायच्या आहेत. आता या तिन्ही गोष्टींचा, बिहारच्या निकालाचा जर आपण सगळा सांगोपांग विचार केला की आपल्याला is equal to उत्तर मिळतं की आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपला एकनाथ शिंदे नको आहेत, तसे अजित पवारही नको आहेत. आणि म्हणून आज आपण या निवडणुकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे चित्र बघतोय की काही ठिकाणी जरी आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांमध्ये, नगर परिषदेच्या, नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये भाजप अनेक ठिकाणी स्वबळावर लढतंय. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची शिव शिवसेना हे दुसऱ्या मित्र पक्ष दुसऱ्या पक्षांबरोबर युती करतायत, आघाडी करतायत. म्हणजे काही ठिकाणी अजित पवार शरद पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर आघाडी करतायत, काही ठिकाणी एकनाथ शिंदे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर आघाडी करताना बघायला मिळतंय. आणि जिथे भाजपला गरज आहे तिथे हे महायुती करणार आहे. थोडक्यात कदाचित मुंबईसारखं जे ठिकाण आहे तिथे महायुती करण्याशिवाय भाजपला पर्याय नाही आहे. कारण भाजपला जर का मुंबई महापालिकेवर भगवा फडकवायचं जे त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे का नाही होणार आहे हा अलाहिदा भाग किंवा तो पुढे आपल्याला कळेल. पण आत्ता जे त्यांना वाटतंय की आपल्याला मुंबई महापालिकेवर झेंडा फडकवायचा आहे आणि तो फडकवताना आज आपल्याला आव्हान कोणाचं आहे तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, कारण हे दोन भाऊ एकत्र येत आहेत आणि म्हणून त्यांना गरज आहे, एकनाथ शिंदेची गरज आहे. कारण एकनाथ शिंदेकडे जवळपास मोठ्या संख्येनं नगरसेवक आहेत. अजित पवार तसे असले काय नसले काय काही फरक पडणार नाही, पण ज्या दोन पाच जागांसाठी जो फरक येईल तोही त्यांना हवा आहे आणि म्हणून मुंबई महापालिकेमध्ये ते महायुती म्हणून लढतील. जिथे जिथे अशीच गरज लागेल तिथे तिथे ते महायुती म्हणून लढतील. मी काल जो व्हिडिओ केलेला होता त्याच्यामध्ये मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केला होता की महा भाजपला ना हे चांगलं तंत्र अवगत झालेलं आहे की आपल्या मित्र पक्षांना किंवा आपल्याबरोबर असणाऱ्या पक्षांना आपण कसं वापरायचं आणि पुन्हा किती अंतरावर किती जागेवर त्यांना ठेवायचं आणि पुन्हा ते राहतील याची काळजी कसं घ्यायचं, हे भाजपला चांगलं अवगत झालंय किंवा आता भाजपला हे कळून चुकलंय की हे कुठे जात नाही. पण असं नाही आहे, चित्र महाराष्ट्रातलं तरी तसं नाही आहे. आज जी घडामोड घडलेली आहे ती मी यासाठी अत्यंत महत्त्वाची याच्यासाठी म्हणतोय, सर्वार्थाने म्हणतोय. हे बघा, या मुद या आज जे घडामोड घडली आहे त्याचा जो कळीचा मुद्दा जो आहे तो जर आपण बघितला तर तो आहे विधानसभेच्या निवडणुका ज्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेल्या. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून जी लाडकी बहीण योजना आणली की ज्या योजनेमुळे महायुतीला भलं मोठं यश मिळालं आणि आज महायुती सत्तेत आहे आणि त्या योजनेचाच फायदा जो भाजपलाही झालाय की त्यामुळे भाजपाचे सर्वाधिक आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आलेत. काय एकशे तेहतीस एकशे एकतीस तो काय जो आकडा आहे तो, की जिथे एकनाथ शिंदेंची खरी अडचण झाली त्या आकड्यामुळे भाजपनी एकनाथ शिंदेंना तुम्ही मुख्यमंत्री तुम्हाला करता येणार नाही, इथे आम्हाला devendra fadnavisांनाच मुख्यमंत्री बनवावं लागेल असं सांगितलं. आजही एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये हीच नाराजी आहे, हाच सल आहे. तो वेळोवेळी त्यांनी त्यांच्या कृतीतनं दाखवलाय, बोलून दाखवलाय. तुम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदे वारंवार नाराज झाले, अनेक घटनांवरनं झालेत. आता त्या सगळ्या घटनां घटनांचा मी परामर्श करत नाही, पण अनेक गोष्टी आहेत. एकनाथ शिंदेंच्या खात्याचा फंड अडवणं, एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या आमदारांना पैसा न देणं, आर्थिक रसद न मिळणं, असे अनेक विषय आहेत. पालकमंत्रीपदाचे वाद आहेत. हे सगळे विषय जरी आपण केले घेतले तरी हे विषय हे फक्त चर्चिले जात होते, याची चर्चा ही फक्त माध्यमांमध्ये होत होती, ही कधी महायुतीने समोर आणली नाही किंवा उघड उघड या चर्चेचे परिणाम झाले दिसले नाहीत किंवा झाले नाहीत किंवा तो ते समोर आले नाही. आणि म्हणून मी आजची घटना किंवा आज जे मंत्रालयामध्ये घडलं हे आता सो साधं सोपं नाही आहे. आत्तापर्यंत जी खतखत, जी नाराजी ही अंतर्गत चालू होती ती आता समोर आली आहे आणि म्हणून आता हा वाद महायुतीतला हा एका टप्प्यावर येऊन पोचलाय की आता याच्या पुढचा टप्पा एकच की ज्याच्यातनं काहीतरी मोठं घडू शकतं महायुतीमध्ये. आज कॅबिनेटची मीटिंग होती. ही मीटिंग बिबट्याचा बंदोबस्त कसा करायचा वगैरे यावर ती बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली होती. या बैठकीच्या आधी एकनाथ शिंदेंनी त्यांची त्यांच्या मंत्र्यांसाठी आमदारांसाठी बैठक बोलवलेली होती, ज्या बैठकीला मंत्री उपस्थित होते, पण कॅबिनेटच्या बैठकीला मात्र त्यातलेच मंत्री जे एकनाथ शिंदेच्या बैठकीला होते ते कुणीही कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित नव्हते. फक्त एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित राहिले. बाकीचे काही मंत्री हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दालनामध्ये देवेंद्र फडणवीसांची वाट बघत थांबलेले होते, पण ते कॅबिनेट बैठकीला गेले नाहीत. असं म्हणतात की या सगळ्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. एक लक्षात घ्या, आज त्याची बातमी माध्यमांवर जवळपास तीन साडेतीन तास चालली. हे जे सगळं नाराजी नाट्य आहे किंवा हा नाराजीचा महाभूकंप आहे, आज तो महाराष्ट्राच्या समोर उघड उघड झालेला आहे. आता कितीही जरी एकनाथ शिंदेंचे शिवसेनेचे मंत्री हे सारवासारव करत असले, पेल्यातलं वादळ म्हणून म्हणत असले तरी ते पेल्यातलं वादळ आता राहिलेलं नाही आहे. तुम्ही जेव्हा उघड उघड बहिष्कार टाकताय तेव्हा तुमच्या नाराजीचा स्फोट झालाय हे न कळण्या इतकं महाराष्ट्रातली जनताही खुळी नाही आहे किंवा विरोधी पक्षातले जे काही नेते आहेत तेही वेडे नाही आहेत. आज तुम्ही एकेकाच्या प्रतिक्रिया ऐका आणि त्या अत्यंत महत्त्वाच्या प्रतिक्रिया आहेत, त्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. त्यातल्या जर काही ऐकवायच्याच असतील तर तुम्हाला सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया मी सांगतो. खरं तर या विषयावर माझ्या माझी जी सहकारी आहे गौरी टिळेकर हिने व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही आवर्जून बघा. त्याच्यामध्ये तिने सगळे डिटेल मांडणी केलेली आहे आजच्या घडामोडींची. पण सुषमा अंधारे काय म्हणाल्या? सुषमा अंधारे असंच म्हणाल्या की आता एकनाथ शिंदेची गरज ही भाजपला राहिलेली नाही.
जे एकनाथ शिंदेंनी केलं, जे त्यांनी पेरलं, ज्यां-, त्यांनी जेव्हा मा-, उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये जे केलं तेच भाजप एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये करणार आहे. ही प्रतिक्रिया फार महत्त्वाची आहे. याच्याकडे आपण विरोधी पक्षातलं कोणीतरी बोलतंय म्हणून नुसतं बघून चालणार नाहीये. दुसरं, चंद्रकांत खैरे, औरंगाबादचे, अ, अ, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते, यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती त्याच्यापेक्षा महत्त्वाची आहे आणि याची चर्चा ही वारंवार झालेली आहे. त्याच्यावर आपण सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे. खासदार चंद्रकांत, माजी खासदार चंद्रकांत खैरे काय म्हणालेले आहेत की एकनाथ शिंदेंच्या पक्षातले जवळपास बावीस आमदार हे भाजपाच्या वाटेवर आहेत, भाजपमध्ये जाऊ शकतात आणि ते गेले तर एकनाथ शिंदेकडे काही राहणार नाहीये, हे चंद्रकांत खैरे म्हणालेले आहेत. आणि हे जरी चंद्रकांत खैरे म्हणालेले असले तरी याच्यामध्ये तथ्य नाहीच आहे का, असं नाही आहे. याच्यामध्ये उदय सामंतांचं एक नाव घेतलं जातं, याच्यामध्ये संजय शिरसाटांचं नाव घेतलं जातं, याच्यामध्ये गुलाबराव पाटलांचं नाव घेतलं जातं. अनेक किती अजून मी तुम्हाला आमदार सांगू, मंत्री सांगू की काही नावं आहेत, आठ ते दहा नावं जी ज्याच्यावर मी व्हिडिओ केलेला होता ही तर आहेतच. आणि पुन्हा ही एक चर्चा आपण ऐकून होत की एकनाथ शिंदेच्या बरोबर जे चाळीस आमदार गेले त्यातले अठरा वीस आमदार तर देवेंद्र फडणवीसांनीच पाठवलेले आहेत. मग जे पाठवलेत ते त्यांच्याबरोबर येणार नाहीत का? म्हणून चंद्रकांत खैरे म्हणाले बावीस आमदार कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात. हे होऊ शकतं. आजचं नाराजी नाट्य कशावरनं रंगलंय एक लक्षात घ्या. जेव्हा महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं तेव्हा यांच्यामध्ये एक अलिखित, ज्याला करार म्हणता येणार नाही पण एक अलिखित असं एक ठरलेलं असतं की बाबा रे तू आपण एकमेकांच्या पक्षातले नगरसेवक, आमदार, नेते, पदाधिकारी, जिल्हा प्रमुख हे फोडायचे नाहीत किंवा निवडणुकांमध्ये एकमेकांच्या पक्षाच्या विरोधात उमेदवार उभे करायचे नाहीत किंवा शक्यतो आपण महायुती म्हणूनच निवडणुका लढवायच्या. हे सगळं जे अलिखित नियम असतात तसे महायुतीमध्ये सुद्धा यापूर्वी बोलले गेलेले आहेत, पण ते पाळले गेले का? तर ते पाळले गेलेले नाहीत. ते भाजपकडनंही पाळले गेलेले नाहीत आणि भाजपकडनं तर पाळले गेलेच नाही. पण आता एकनाथ शिंदे ही गप्प बसायला, शांत राहायला तयार नाही आहेत, कारण तुम्ही इतक्यांदा आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केलात, इतक्यांदा आमचं खच्चीकरण केलं, मग आम्ही शांत का बसू? आता याला निमित्त मिळालं ते म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये उल्हासनगरमधले भाजपाचे काही पदाधिकारी, जिल्हा प्रमुख हे त्यांनी, काही माजी नगरसेवक हे त्यांनी शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये घेतले.
त्याचं कुठंतरी उट्ट काढण्यासाठी कल्याण डोंबिवली, आता कल्याण डोंबिवली म्हणजे एकनाथ शिंदेचे जे सुपुत्र आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे या यांचा सगळा तिथे होल्ड आहे, यांचं वर्चस्व आहे, यांचा प्रभाव आहे. त्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपनी इन्कमिंग सुरू केलं. मग उद्धव ठाकरे गटातले काही पदा जिल्हा जिल्हा प्रमुख पदाधिकारी हे भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधले काही नगरसेवक हे भाजपमध्ये प्रवेश करून घेतले गेलेले आहेत. आणि तीच नाराजी एकनाथ शिंदेंनी त्यांना, म्हणजे ते एकनाथ शिंदे त्यावरून नाराज झाले, पण त्यांनी आजच्या कॅबिनेट बैठकीला एक वेगळा म्हणजे नाराजीचा एक वेगळाच फॉर्म्युला वापरला. फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा त्यांनी आपलं नाराजी जी आहे ती वेगळ्या पद्धतीने दाखवली. म्हणजे स्वतः एकनाथ शिंदे कॅबिनेट बैठकीला उपस्थित राहिले, पण त्यांचे मंत्र्यांनी बहिष्कार टाकला. या सगळ्या मंत्र्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तेव्हा या सगळे मंत्री हेच म्हणाले की आपलं जर का असं ठरलेलं आहे तर भाजप आमचे नगरसेवक किंवा आमचे जिल्हा प्रमुख हे का आपल्या पक्षामध्ये घेत आहेत? तेव्हा आता महत्त्वाची अंडरलाईन लक्षात घ्या, तेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis त्यांना म्हणाले की तुम्ही जे उल्हासनगरमध्ये केलं तेच आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये करतोय, तुम्ही ते आधी सुरुवात केलीत म्हणून ते आम्हाला करावं लागलं, मग आमचेही कार्यकर्ते ऐकेनात, शांत बसेनात. ही सुरुवात. म्हणून मी म्हणलं आजची जी घटना आहे, पहिल्यांदा आज devendra fadnavis यांनी एक प्रत्युत्तर असं दिलेलं आहे की तुम्ही असं केलंय म्हणून आम्ही असं करतो. हे पहिल्यांदा प्रत्युत्तर समोर आलेलं आहे. आणि म्हणून मी म्हटलं की आजची घटना ही साधी नाही आहे, आजची घडामोड ही साधी वरवर वाटत असली, यांनी आज सगळं निपटून टाकलेलं असलं. आज उदय सामंतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की तुम ते पत्रकारांना म्हणाले की तुम्हाला सगळ्याच बातम्या कळतात, तुम्हाला आतमध्ये आम्ही काय चर्चा केली हे सुद्धा कळतं, पण तसं नाही आहे. हे एक पेल्यातलं वादळ आहे, ते शांत होतं. आमच्या फक्त तक्रारी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे नाही मांडायच्या तर कुणाकडे मांडायच्या, आम्ही एकनाथ शिंदेकडे नाही मांडायच्या तर कुणाकडे मांडायच्या. मग त्यांनी इतर काही मंत्री का नाही हजर राहिले याची एक यादी मंत्र्यांची दिली की कोण कुठल्या कामामध्ये व्यस्त आहे. मग इथे असलेले मंत्री ते स्वतः स्वतःबद्दल बोलले. हे जरी कितीही तुम्ही सारवासारव केली तरी नेमकं काय घडतंय हे माध्यमांच्याही लक्षात येतं, जनतेच्याही लक्षात येतं. आणि प्रत्येक वेळी एक स्टाईल झालेली आहे की माध्यमांवर खापर फोडायचं, की तुम्ही तुम्हाला जो अर्थ वाटतो तो अर्थ तुम्ही लावता आणि मग तशी बातमी चालवता. प्रत्येक वेळी कोणीतरी अर्थ लावून बातमी चालवत नसतो.
हे समजून घ्या कधीतरी. तुमच्यामध्ये खदखद आहे, महायुतीमध्ये अस्वस्थता आहे, महायुतीतलं वातावरण अलबेल नाही, हे कितीतरी उदाहरणं माध्यमांनी असू देत, आमच्यासारख्या सोशल माध्यमांनी, सोशल मीडियानी असू देत, हे वारंवार हा देखील व्हिडिओ करतोय, हा काही मी माझ्या डोक्यातल्या तर्कांवर करत नाहीये, मला वाटलं म्हणून मी करत नाही, उद्या मला काही वाटेल, तुम्ही ऐकून घेणार आहात का? नाही घेणार. आज या आपल्या व्हिडिओंना सुद्धा अनेक चा आपले जे प्रेक्षक आहेत त्यातले अनेक लोक याला चांगल्या कमेंट्स देत असतात की तुमचा मुद्दा का बरोबर आहे, कशासाठी बरोबर आहे, हे असं का घडतंय, हे कमेंट्समधनं येतं. म्हणजे उगीच काहीतरी आपण माझ्या मनात आलं म्हणून मी व्हिडिओ करतोय आणि माझ्या मनात वाटलं की एकनाथ शिंदेची कोंडी होतीये, असं नाही आहे. हे दिसतंय, हे घडतंय, या घटना समोर आहेत, फक्त आत्तापर्यंत त्या समोर आल्या नव्हत्या, आज त्या समोर आलेल्या आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं मुहूर्त जो आहे तो ठरला आहे. आता तुम्ही विचाराल की तो मुहूर्त काय? तो मुहूर्त काही झाला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी नक्की नाही. आत्ता भाजपला गरज आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी नक्कीच लागणार नाही तो. तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालानंतर सगळं शांत होईल ना, तेव्हा हा मुहूर्त नक्की वर डोकं काढणार, हे तुम्ही लिहून घ्या. याचं कारण तुम्हाला सांगतो. एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर दोन हजार एकोणतीस पर्यंत पुढे निवडणुका नाही आहेत, पुढचे तीन वर्ष निवडणुका नाही आहेत. मग पुढचे तीन वर्ष तुम्ही एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांना तुमच्या पद्धतीने वाग वागवणार आहात का, जे आतापर्यंत करत आलात? ज्या पद्धतीने आतापर्यंत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची कोंडी जिथे मिळेल तिथे भाजपने केली आहे, तेच तुम्ही करत पुढच्या काळात करत राहणार आहात का? तर ते करणार नाही आहात, कारण तुम्हाला दोन हजार एकोणतीसला स्वबळावर जायचं आहे आणि ही स्वबळावर जाण्याची ही एक सुरुवात तुम्ही केलेली आहे आणि ही सुरुवात तुम्ही केली आहे हे एकनाथ शिंदे ही ओळखून आहेत. आणि म्हणून एकनाथ शिंदेंचा शरद पवारांच्या बरोबर जवळ जाणं असेल किंवा काही गोष्टी आहेत की ज्याच्यावर आपण एक नंतर व्हिडिओ करूयात, तो काही उगीच शरद पवारांनी सुद्धा आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे वाक्य वापरले तेही साधं नाही आहे की भाजप सोडून आम्ही कुणाबरोबरही युती करायला तयार आहोत. या वाक्यामध्ये भाजपला जरी संदेश आपल्याला वाटत असला तरीही याच्यामध्ये अनेक अर्थ दडलेले आहेत. केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांपुरता हा विषय आहे का? तर नाही. शरद पवार कधी दोन चार महिन्यातलं बोलत नसतात, त्यांच्या बोलण्यातले अर्थ हे पुढच्या दोन पाच वर्षांच्या घडामोडींचे असतात. आणि म्हणून म्हणतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर महायुतीमध्ये महाभूकंप होणार याची शक्यता, याचा ट्रेलर, मी तर ट्रेलरच म्हणेन, याचा ट्रेलर हा आज मंत्रालयामध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि म्हणून मी म्हटलंय की एकनाथ शिंदेचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा मुहूर्त ठरलाय तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या नंतर कधीही होऊ शकतो, कारण आता भाजपला एकनाथ शिंदेची गरज राहिलेली नाही. भाजपला आता दोन हजार एकोणतीस हे स्वबळावरच लढवायचंय, तेव्हा त्यांना एकनाथ शिंदेही नकोयत, अजित पवारही नकोयत. पण पहिला कार्यक्रम अजित पवारांच्या बाबतीत एक वेळ ठरवता येईल, पण पहिला कार्यक्रम जो आहे तो हाती घेतलाय एकनाथ शिंदेच्या बाबतीतला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला, माझे मुद्दे पटले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्याचा उल्लेख मी केला त्या कमेंट्स, तुमच्या कमेंट्स कायमच माझ्यासाठी स्वागतार्ह आहेत, त्यामुळे त्या कमेंट्ससुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.